नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shree Swami Samarth. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे tiranga vastra आणि tiranga topi शिवून दाखवणार आहे. तर तिरंगा वस्त्राचा माप काय घ्यायचा, 11 इंचाची जर महाराजांची मूर्ती असेल तर माप किती घ्यायचा, कंथा टोपीचा माप किती घ्यायचा, हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि तिरंगामध्ये वस्त्र आणि कंथा टोपी शिवून सुद्धा दाखवणार आहे. वस्त्र शिवून झाल्याच्या नंतर मी महाराजांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने मी महाराजांना सुंदर असे tiranga vastra परिधान करणार आहे आणि सुंदर अशी पूजा महाराजांची करणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला वस्त्र परिधान केल्याच्या नंतर महाराजांचा लुक कसा येतो हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन प्रकारचे वस्त्र मी शिवत असते ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आपण tiranga vastra आणि tiranga topi शिवायला सुरुवात करूया. चला तर मग.
Shree Swami Samarth महाराजांसाठी आपण tiranga vastra बनवायला सुरुवात करूया. तर tiranga vastra बनवण्यासाठी मी कापड जे कटिंग करून घेतलेलं आहे त्याचं माप तुम्हाला मी व्यवस्थित सांगते. तर तुम्ही नीट बघा की मी माप काय काय घेतलेलं आहे आणि कटिंग कशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. तर आपण आज tiranga vastra आणि कंथा टोपी सुद्धा तिरंगामध्ये आपण महाराजांसाठी शिवणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण वस्त्र शिवूयात आणि वस्त्राचं जे माप आहे ते आपण बघूयात. कंथा टोपीचं जे कटिंग आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेन. सगळ्यात पहिल्यांदा जे वस्त्र आपण कटिंग करून घेतलेलं आहे, वस्त्रासाठी जे कापड कटिंग करून घेतलेलं आहे त्याचं माप बघा. तर हा आहे अस्तर आणि अस्तरचं माप जे मी घेतलेलं आहे, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगते की 11 इंचाची महाराजांची मूर्ती असेल तर त्यासाठी मी हे वस्त्र शिवत आहे. तर त्याचं माप जे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर अस्तर जो आहे त्याची जी रुंदी आहे ती बघा मी 11 इंच घेतलेली आहे. 11 इंचाची रुंदी आहे आणि जी लांबी आहे, जी अस्तरची लांबी आहे ती मी तुम्हाला सांगते. बघा टोटल 25 इंच लांब असा अस्तर आहे, 25 इंच लांब असा अस्तर आहे आणि रुंद 11 इंच आहे. तर त्याच पद्धतीने हे तिरंगाच्या ज्या 3 पट्ट्या आहेत, हिरवा, ऑरेंज आणि व्हाईट कलरच्या ज्या पट्ट्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. बघा ह्या पट्ट्यांची जी लांबी आहे ती 25 इंच लांब आहेत. अस्तरचा जो माप आहे सेम त्याच मापामध्ये 25 इंच लांब आहे आणि याची जी रुंदी आहे ती 4 इंच आहे. प्रत्येकी 4-4 इंचाच्या ह्या 3 रंगाच्या 3 पट्ट्या आहेत. 4 इंच रुंद आहे आणि 25 इंच लांब अशी मी पट्टी घेतलेली आहे. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा अस्तर जो आहे तो मी बाजूला ठेवून घेते. आता आपल्याला ह्या तिरंगाच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पहिल्यांदा जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, पहिल्यांदा जो आपला कलर येतो तो ऑरेंज कलर येतो, ऑरेंज नंतर आपला व्हाईट कलर येतो आणि मग येतो आपला ग्रीन कलर. अशा पद्धतीने आपल्याला पट्ट्या जोडायच्या आहेत. तर एक पट्टी कशी जोडायची हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते आणि त्याच्यानंतर पुढची जी पट्टी आहे ती पण मी जोडून घेते आणि जोडल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, मी व्हाईट पट्टी जी आहे ती ऑरेंज पट्टीला जोडून घेणार आहे. ह्या दोन्ही ज्या बाजू आहेत त्या सरळ बाजू आहेत आणि ह्या ज्या बाजू आहेत त्या उलट्या साईडच्या म्हणजे मागची बाजू आहे. तर आपल्याला सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवून घ्यायची आहे. बघा, व्हाईटची समोरासमोर सरळ बाजू मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि याला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने इथे एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर शिलाई मारून झाल्याच्या नंतर या पट्टीला सरळ करून घ्यायचं आणि याच्यावरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची. कळलं? बघा, ऑरेंज कलरवरती मी व्हाईट कलरची पट्टी ठेवलेली आहे, त्याला एक शिलाई मारून घेणार. पाव इंचावरती मी शिलाई मारून घेणार याला बरोबर आणि नंतर याला सरळ करून एक दाब शिलाई देऊन घेणार. त्याच पद्धतीने व्हाईटला नंतर मी ग्रीन कलर जोडणार आणि दाब शिलाई मारून घेणार. तर आता मी ही शिलाई मारून घेते आणि प्रॉपर जो आपला तिरंगा जो वरचा बेस आहे तो रेडी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, आपला तिरंगाचा जो बेस आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. याला मी दाब शिलाई सुद्धा दिलेली आहे. मागच्या साईडने पण तुम्ही बघू शकता शिलाई मारली आणि जो कापड आहे तो व्हाईट कलरच्या दिशेने वळवून घेतला आणि व्हाईट कलरवरती दाब शिलाई दिली. सेम इकडची बाजू पण आहे, ते ग्रीन कलरचं कापड जोडून घेतलं आणि जो कापड आहे तो पांढऱ्या कलरच्या दिशेने वळवून घेतला आणि पांढऱ्या कलरवरती शिलाई दिली. दोन ज्या दाब शिलाई आलेल्या आहेत व्हाईट रंगाच्या, व्हाईट कलरच्या धाग्याच्या, ह्या व्हाईट रंगावरतीच आलेल्या आहेत आणि व्यवस्थित आपला हा जो तिरंगाचा जो बेस आहे तो रेडी झालेला आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, जो अस्तर आपण घेतलाय बघा, हा जो अस्तर आहे तो आपल्याला या कापडावरती ठेवून चारी बाजूने याला शिलाई मारून घ्यायची आहे. चारी बाजूने याला पूर्ण जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याला साईडने डबल फोल्ड मारून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे चारी साईडने. पहिल्यांदा सरळ एक एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. तर मी अशा प्रकारे शिलाई मारते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा, tiranga vastra जो आहे तो आपला सुंदर असा तयार झालेला आहे. मागच्या साईडने बघू शकता डबल फोल्ड मारून मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे चारी साईडने. बघू शकता इकडे सुद्धा खूप फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर आलेली आहे. अशा प्रकारे हा जो वस्त्र आहे तो आपला रेडी आहे. आता याच्यावरती आपण चारी साईडने जी लेस आहे ती लेस लावून घेऊया. तर मी इथे गोल्डन कलरची जी लेस आहे ती वापरणार आहे. बघा, अशा प्रकारे गोल्डन कलरची लेस मी घेतलेली आहे, ती आता चारी साईडने मी अशी लावून घेणार आहे. आता मी लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की लेस लावल्याच्या नंतर वस्त्राचा जो लुक येणार आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता मी लेस लावून घेते. तर बघा, लेस लावून खूप सुंदर वस्त्राला लुक आलेला आहे आणि खूप छान असे आपले वस्त्र तयार झालेले आहेत. लेस पण बघा एकदम व्यवस्थित अशी लागलेली आहे. मागच्या साईडने पण बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे. व्यवस्थित असे आपले वस्त्र तयार झालेले आहेत. आता हे वस्त्र मी साईडला ठेवून देते आणि आता आपण कंथा टोपी शिवायला सुरुवात करूया. तर तिरंगा कंथा टोपी आपण शिवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी जे कटिंग करून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, हा मी कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तर 11 इंचाची महाराजांची मूर्ती असेल तर कॅनव्हास पेपर कसा कटिंग करायचा हे डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तर आता मी डायरेक्टली कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. मी फक्त याची जी रुंदी आहे ते सांगते आणि याची उंची आहे ते सांगते मेजर टेपवरती. तर बघा, याची जी रुंदी आहे ती 3.9 इंच आहे. 3.9 इंच याची रुंदी आहे आणि याची जी उंची आहे ती सुद्धा 3.9 इंच एवढीच आहे. तर बघा, लांबी आणि रुंदी हे दोन्ही सेमच आहेत, म्हणजे लांबी आणि उंची हे सुद्धा सेम आहे. इथे अशा दोन सेम मापामध्ये मी दोन पॅच कटिंग करून घेतलेले आहेत, म्हणजे कंथा टोपीची पुढची बाजू असणार आहे आणि एक मागची बाजू असणार आहे. तर हा कॅनव्हास पेपरचा माप तुम्हाला समजलाच असेल. तर त्या कॅनव्हास पेपर मी साईडला ठेवून घेते. त्याच्यानंतर मी अस्तर घेतलेला आहे. बघा, अस्तर हा मी अंदाजे घेतलेला आहे, तरी सुद्धा मी याचा मेजरमेंट तुम्हाला सांगते. ह्याची जी लांबी आहे ती 6 इंच एवढी आहे आणि याची जी उंची आहे ती 5 इंच एवढी घेतलेली आहे. असा अस्तर घेतलेला आहे. दोन्ही पॅच हे समप्रमाणामध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता जो tiranga vastra आपण तयार करणार आहोत त्यासाठी बघा, जी मागची बाजू आहे ती मी ऑरेंज कलरमध्ये प्लेन ठेवणार आहे. ऑरेंज कलर एकच कलर वापरणार आहे आणि जी पुढची बाजू आहे ती जी आहे ते आपल्याला तिरंगामध्ये करून घ्यायची आहे. त्यासाठी मी हा जो कापड आहे तो व्हाईट कलरची जी पट्टी आहे ती सरळ कटिंग करून घेतलेली आहे आणि हा ऑरेंज कलर आणि जो ग्रीन कलर आहे तो त्रिकोणमध्ये जे तुकडे होते ते मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, जसं आपण वस्त्रासाठी बेस तयार केला तिरंगाचा, सेम आपल्याला तयार करायचा आहे.
तर ऑरेंजवरती व्हाईट कलर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे सरळ दिशेने आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची, पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर सरळ करून याला दाब शिलाई मारून घ्यायची, वरून याला दाब शिलाई मारून घ्यायची. सेम पुढे व्हाईट कलरला ग्रीन कलर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. सरळ बाजू जी आहे ती व्हाईट कलरच्या दिशेने ठेवायची आणि इथे पाव इंचाची शिलाई मारून पुढे आपल्याला बरोबर दाब शिलाई मारून घ्यायची आहे. असा हा आपल्याला तिरंगाचा जो बेस आहे कंथा टोपीच्या पुढच्या भागासाठी तो तयार करून घ्यायचा आहे. तर सेम शिलाई मारून मी हा जो समोरचा बेस आहे तो तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, तिरंगाचा जो कंथा टोपीचा जो बेस आहे तो आपला तयार झालेला आहे. ही समोरची बाजू असणार आहे आणि ही मागची बाजू असणार आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे हे मेन कापड आहे ते आपल्याला सरळ दिशेने ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे ही मागची बाजू आहे आणि ही समोरची बाजू असणार आहे, त्यामुळे जी सरळ बाजू आहे ती वरच्या दिशेने ठेवून घ्यायची. त्याचबरोबर हा जो मागचा कंथा टोपीचा भाग असणार आहे तो सुद्धा सरळ ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे. बघा, अस्तर ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मागच्या साईडला सुद्धा मी अस्तर ठेवून घेत आहे. बरोबर 2 पॅच मी एक वेळेलाच करत आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे, जो आपण कॅनव्हास कटिंग करून घेतलेला तो इथे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही जी समोरची बाजू आहे ती बरोबर आपल्याला हा जो व्हाईट कलर दिसतोय हा मध्यभागी येऊन त्याच्या साईडला जो ऑरेंज आणि ग्रीन कलर आहे तो व्यवस्थित मॅच होईल. म्हणजे दोन्ही बाजू ज्या आहेत, वरची आणि खालची जी बाजू आहे व्हाईटची, ती व्यवस्थित अंतरावरती येईल. अशा प्रकारे आपल्याला इथे हा कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे वरती सुद्धा ऑरेंज कलर आहे आणि खाली ग्रीन कलर आहे आणि मध्ये जो व्हाईट कलरचा पॅच आहे तो प्रॉपर येत आहे. तर आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, ही जी साईड आहे, खालची जी बाजू आहे तिथे आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला सेम करायचं आहे, खालून एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी सेम आता शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, दोन्ही पॅच जे आहेत कॅनव्हासचे त्याला कापड धरून शिलाई मारून झालेली आहे. खालच्या साईडने बघू शकता व्यवस्थित अशी शिलाई मारलेली आहे आणि ही मागची बाजू आहे, मागच्या बाजूला सुद्धा शिलाई मारलेली आहे. खाली जो कापड एक्स्ट्रा होता तो मी कटिंग करून दिलेला आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, ही जी सरळ जो कापड आहे आपला तो कॅनव्हासच्या दिशेने सरळ फिरवून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं मागच्या बाजूला फोल्ड मारून घ्यायचा, कॅनव्हासमध्ये राहील आणि अस्तर आणि मेन कापड आहे त्याच्यामध्ये कॅनव्हास असणार आहे आपला. तर आता याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. सेम जी मागची बाजू आहे त्याला सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. कॅनव्हासच्या दिशेने कपडा जो आहे सरळ आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे फिरवून घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर मागच्या साईडने जो कॅनव्हास दिसतोय त्या कॅनव्हासचा जो शेप आहे तो शेपनुसार आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा उरलेला जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित असा अस्तरमधून आपल्याला कॅनव्हासचा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसतो आणि त्याच्यावरतीच आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपण टाचणीचा वापर सुद्धा करू शकतो. मध्ये जर टाचणी लावली तर आपल्याला सपोर्ट मिळतो, तर तुम्ही टाचणी सुद्धा इथे लावू शकता. तर आता मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला प्रॉपर जे फिनिशिंग आलेली असणार आहे ती तुम्हाला दाखवते. हे बघा दोन्ही जे पॅच आहेत ते समोरासमोरचे आपले व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. शेपवरती शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा जो राहिलेला जो कापड होता तो मी कटिंग करून दिला. बघा व्यवस्थित असे आपले पॅच तयार झालेले आहेत. याच्या पुढे जे आहे ते आपल्याला खालच्या साईडने अशी लेस लावून घ्यायची आहे. बघा इथे ग्रीन कलरची जी खालची बाजू येत आहे त्याच्यावरती अशी छोटीशी लेस मी लावून घेत आहे आणि बरोबर इकडे मागच्या बाजूला सुद्धा लेस लावून घेणार आहे. तर लेस लावते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा लेस आपली लावून झालेली आहे आणि एकदम खूप सुंदर असा लुक येत आहे. तर बघा याला आपल्याला सरळ जी बाजू आहे दोन्ही पॅचच्या ज्या सरळ बाजू आहेत त्या आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहेत आणि याला जो जसा शेप आहे दोन्ही पॅचचा बघा व्यवस्थित असं ठेवायचे. खालची जी बॉटम लाईन आहे ती व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायची आणि वरती जो आपला शेप आहे त्या शेपनुसार व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. ही शिलाई मारून झाल्याच्या नंतर पुढे आपण टोपी फिटिंग कशी करायची हे बघणार आहे. तर पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि नंतर तुम्हाला फिटिंग कशी करायची हे दाखवते. तर बघा साईडने बरोबर शिलाई मारून घेतली. आता आपण फिटिंग कशी करायची ते बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी टोपी आहे ती मध्यभागी अशी फोल्ड मारून घ्यायची आणि या टोपीचा जो मध्यभाग आहे तो आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचा आहे. बघा पेनाच्या ह्याच्याने मी करून घेते टिक मार्क, पेनाने टिक मार्क करून घेतलेला आहे.
त्यानंतर आपला जो महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे त्या घेराची जी रेडी माप आहे, तर आता बघा 11 इंच मूर्ती असेल तर 6.2 इंच येतं. तर 6.2 इंचाचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा पट्टीला मी 2 वेळा इथे 6.2 इंचावरती फोल्ड मारून घेतलं. अशा प्रकारे फोल्ड मारल्याच्या नंतर हा जो आहे तो आपल्याला चौथा भाग येत आहे. तर इथे 1.5 इंचानंतर येणारी जी रेष आहे त्या रेषेचा मध्य आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर बघा मी इथे टिक मार्क केलाय, तो मध्यावरती ठेवून पुढे मी टिक मार्क करून घेते, पेनाने करत आहे मी, हे बघा. त्यानंतर बरोबर मध्याच्या या साईडला सुद्धा आपल्याला 1.5 इंचानंतर येणारी जी रेष आहे त्याचा मध्यावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर टोपीची उंची आपल्याला किती ठेवायची आहे त्याच्यावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर मला आता इथे 3 इंच टोपीची उंची ठेवायची आहे, तर मी टिक मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो आपण टोपीची फिटिंग जो माप घेतलेला आहे तिथून टोकापर्यंत आपल्याला टोपीचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा पेनाने जो आहे तो शेप एकदम व्यवस्थित येतो, त्यामुळे मी पेनाने टिक मार्क करून घेतलं आणि पेनाने शेप सुद्धा देत आहे. तर बघा अशा प्रकारे इथे हा पेनाने शेप देऊन घेत आहे. तर बघा हा आपला टोपीचा प्रॉपर शेप आलेला आहे. तर आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची, याच्यावरती लॉक शिलाई मारून घ्यायची आणि मग आपली टोपी तयार होणार आहे. तर आता मी लॉक शिलाई मारून घेते, 2 तरी शिलाई प्रॉपर अशा मारून घेतल्या पाहिजेत, त्यानंतर टोपीची फिनिशिंग जी आहे ती प्रॉपर येते. तर आता मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी साईडने फिटिंगची शिलाई मारून घेतली, डबल लॉक शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर जो एक्स्ट्रा कापड उरलेला होता इकडचा साईडने तो कटिंग करून दिला आणि छोटे छोटे जे कट्स आहेत ते कैचीने बाजूला देऊन घेतले. तर आता ह्या टोपीला आपण सरळ करून घेऊयात. तर बघा व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची टोपी, याच्याने आपण त्याचा जो टोक आहे तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित असा जो शेप आहे तो आपला आलेला आहे. अजून सुद्धा टोक जर बाहेर जास्तीत जास्त निघत असेल तर तो ट्राय करायचा, कारण अस्तर आणि कॅनव्हास असल्यामुळे टोक व्यवस्थित बाहेर लवकर निघत नाही. तर बघा व्यवस्थित असा आपला टोक सुद्धा बाहेर आलेला आहे. आता जो मध्ये जो व्हाईट कलर आहे त्याच्यावरती आपण एक छोटासा पॅच लावून घेऊयात. तर बघा हा जो डायमंड आहे तो माझ्याकडे जांभळ्या रंगाचा आहे, निळ्या रंगाचा माझ्याकडे डायमंड नव्हता, तर तो मी आता इथे लावून घेत आहे. हे बघा मध्यभागी व्यवस्थित असा फॅब्रिक ग्लूने लावून घेत आहे बघा. आणि साईडने अजून थोडंसं ग्लू सोडत आहे. त्याच्यावरती आपण जी गोल्डन लेस येते म्हणजे मण्यांची जी लेस असते तर ती सुद्धा आपण लावून घेऊयात. हे बघा, टाचणीच्या साहाय्याने मी ह्याला गोल करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे सुकल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित दिसेल. त्या ग्लूमध्ये आता ती प्रॉपर दिसत नाहीये, पण हे सुकल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित दिसणार. तर अशी ही आपली कंथा टोपी तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे शिवलेले वस्त्र आहेत ते सुद्धा आपले हे बघा साईडला ठेवले होते, तर ते सुद्धा आपले तयार झालेले आहेत. तर आता कंथा टोपी आणि हे वस्त्र मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर ही जर हे tiranga vastra तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे वस्त्र परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला महाराजांचा लुक कसा वाटतोय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मी जे तुम्हाला वस्त्र कसे बनवायचे हे सांगितलं ते तुम्हाला समजलं का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशाच नवनवीन वस्त्रांसोबत नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हे महाराजांना परिधान केल्याच्या नंतरचा जो लुक आहे तो बघायला अजिबात विसरू नका, नक्की बघा. कारण आज आहे स्वातंत्र्य दिवस आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महाराजांना मी हे tiranga vastra परिधान करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतनमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कंताटोपीच्छमाला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रिगुण.